नमस्कार प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मी आज तुम्हाला जाहीर आवाहन करण्यासाठी आलो आहोत की येत्या पंधरा जानेवारी रोजी आपली नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक आहे. तरीसुद्धा आपण सर्वांनी लवकरात लवकर उठून मतदान करावं हीच नम्र विनंती. अ, मी ह्या निवडणूक काळामध्ये तुमच्या घरापर्यंत आलो, तुमच्याशी थेट प्रत्यक्ष संवाद साधला. मी खरं तर तुमच्या तिथे आल्यानंतर काही प्रश्न जाणून घेतले. मुख्यतः आपल्या इथे मोठ्या प्रमाणात जो प्रश्न हा निर्माण झाला आहे तो आहे पार्किंगचा प्रश्न. त्यानंतर जे काही चुकीच्या प्रकारचे घटक आहेत, अ, जे नशा हा जो प्रकार करत होते तो एक प्रामुख्याने विषय होता. तिसरा विषय होता प्रदूषणाचा आणि चौथा विषय होता आपल्या इथे मुख्यतः काही ठिकाणी जे आपले मंदिर आहेत, मठ आहेत किंवा बुद्धविहार आहेत यांच्या बाजूला असलेली काही प्रमाणामध्ये घाण आहे किंवा कचरा कुंडीचं आहे, का त्या ठिकाणी अ, पार्किंगची व्यवस्था प्रॉपर होत नाही, त्यामुळे नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो आणि मठामध्ये येणाऱ्या नागरिकांनासुद्धा त्रास होतो, भक्तांना. तर अ, मी हे जाणून घेतल्यानंतर तुमच्याशी थेट संवाद साधला होता. पण ही निवडणूक झाल्यानंतर ज्यावेळी आपलं मत माझ्या पारड्यामध्ये पडेल त्यावेळी मी पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत येईल, तुमच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि त्या कशाप्रकारे सोडवू त्यासाठी. त्यासाठी आपण आपल्या हक्काचा उमेदवार हा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पाठवला पाहिजे. मी विजय बाबासाहेब साळे आणि माझ्याबरोबर माझ्या पॅनलमध्ये आणि तीन लोकं आहेत, त्यांची नावं आहेत श्री अ, काशीनाथ जनार्दन पाटील, डॉक्टर प्रणाली पाटील आणि सौ उषा तानाजी यमगर. आमचा एवढंच मत आहे की जे उमेदवार आत्तापर्यंत आपल्या घरापर्यंत येऊ शकले नाही, ज्यांनी पोस्टरच्या माध्यमातून आपल्यापर्यंत प्रचार केला, ते नंतर तुमच्यापर्यंत कसे पोचतील? अगोदरच इथे प्रॉब्लेम होता की अ, जे आले होते ते तुमच्यापर्यंत पोचले नव्हते आणि ज्यावेळी खरंच प्रामुख्याने आपल्याला गरज होती त्यावेळी ही लोकं सगळी पळून गेली होती आणि नाईक साहेबांचे शिलेदार ह्या नवी मुंबईमध्ये प्रत्येकाला सहकार्य करत होते. तरी माझी आपल्याला विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की येत्या पंधरा जानेवारी रोजी आपण नक्कीच मतदान करावं हे मी आवाहन करतो आपल्याला. धन्यवाद.